आज 350 वर्ष उलटून गेली तरी सुद्धा छत्रपती शिवरायाचं नाव हे महाराष्ट्रात नाही, जगभरामध्ये हर एका देशामध्ये गाजत आहे. कारण बोलण्यापुरता फक्त तो छत्रपती शिवाजी राजा शिवनेरीवरती जन्माला आला, पण कर्तृत्व असं केलं की घराघरामध्ये आणि हरे भक्ताच्या शिवभक्ताच्या अंतकरणामध्ये दैवत म्हणून पूजला गेला. म्हणून आवर्जून बोलावं लागतंय, त्याशिवाय कीर्तन होत नाही. अरे शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजाचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती.
छत्रपती शिवाजी राजा, तो शिवाजी राजा जगला, पण कुणासाठी आणि कशासाठी जगला याची आठवण, याचं स्मरण आणि याची जाणीव या महाराष्ट्राच्या मातीतील मराठी माणसाला पाहिजे. आदिलशाही निजामशाहीच्या जुलमी राजवटीखाली ही महाराष्ट्राची जनता दबून आणि खचून गेली होती. शहाजी राजा आपल्या सामर्थ्यानं जहागिरी सांभाळत होते, पण स्वप्न शहाजी राजाचं सुद्धा होतं. जहागिरी होती, पण त्या मासाहेब जिजाऊन आणि शहाजी राजानं पाहिलेलं स्वप्न हे छत्रपती शिवरायाच्या रूपानं ते आकाराला येणार होतं. म्हणून मासाहेब जिजाऊन त्या शिवनेरी किल्ल्यावरती असणाऱ्या शिवाई देवीला नवस केला, ऐसा पुत्र देई कुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा. या हिंदवी स्वराज्याच्या संस्थापनेसाठी तो पुत्र मागितला आणि शिवाई देवीच्या नवसानं त्या मासाहेब जिजाऊच्या उदरी शिवाचा अवतार छत्रपती शिवाजी राजा जन्माला आला. मासाहेब जिजाऊच्या गर्भसंस्कारानं आणि बाल संस्कारानं परिपूर्ण झालेला तो शिवाजी राजा 18 पगड जातीतील मर्द मावळे जमा करून हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं. रायरेश्वरावरती स्वतःचं रक्त सांडलं, रक्ताचा अभिषेक घालून हे हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं ही स्त्रीची इच्छा आकाराला आणली. अवघ्या 16व्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याच्या निर्मितीचं पहिलं तोरण बांधलं. कर्म करून गेला, सत्कर्म करून गेला, दिव्य कर्म करून गेला. म्हणले महाराज, छत्रपतींचा तुम्ही कीर्तनातून उल्लेख केला, छत्रपतींचा आणि कीर्तनाचा कुठं संबंध आला? अरे ते छत्रपती शिवराय आहेत म्हणून एक कीर्तन आहे, भजन आहे, मंदिर आहे, मंदिरावर कळस आहे, घरासमोर तुळस आहे, गोठ्यामध्ये गाय आहे आणि घरात आपली माई सुरक्षित आहे. याचं श्रेय छत्रपती शिवरायांना आहे, छत्रपती शिवरायांना. नाही तर परिस्थिती भयानक होती. काशी की कला जाती हर मंदिर की मस्जिद होती. अरे होली न होती, दिवाली न होती, किसी औरत की मांग न भरती, इज्जत न होती, शोहरत न होती, एक शोभा न होता तो सबकी सुनता होती. म्हणून असं कर्म करून गेलेला, तुमच्या आमच्यासाठी जगून मेलेला, आयुष्यभर जीवाशी खेळत राहिला, त्याचं नाव शिवाजी आहे. शिवाजी नाव कधीतरी उलट वाचून पहा, शिवाजी. आणि आयुष्यभर तुमच्या आमच्यासाठी जीवाशी लढत राहिला, खेळत राहिला तो शिवाजी राजा. म्हणून बोलावं लागतं. विजय सारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीला पुरा हिंदुस्थान हलवून गेला. अरे स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा फक्त छत्रपती शिवाजी राजा होऊन गेला, छत्रपती शिवाजी राजा होऊन गेला. म्हणून उल्लेख करावा लागतोय आणि होतोय उल्लेख, त्याचं नाव अजरामर होतोय आणि उल्लेख होतोय. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड
किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर. छत्रपतीच्या नावाशिवाय कीर्तन नाही आणि त्याच्या नावाशिवाय पुण्यही तुमच्या आमच्या जीवनात प्रदान होणार नाही. म्हणून आवर्जून उल्लेख करावा लागतो. तसा दैवत म्हणून पूजला जातोय. आणि खऱ्या शिवभक्ताच्या शरीरात जर आजही तुम्ही डोकावून पाहिलं ना, तर छत्रपतींनी निर्माण केलेले जे भगवत स्वराज्य.